Welcome to back my channel. मित्रांनो, बघू शकता माझी दिवसाची सुरुवात आहे. मी आहे महाराष्ट्राचा, माझा जिल्हा आहे हिंगोली. तर बघू शकता ही माझी दिवसाची सुरुवात आहे. माझे 2 महिन्यापासून व्हिडिओ बंद होते, चक्क तुम्ही सगळे मला विसरूनच गेले, पण चालेल, ठीक आहे. प्रत्येकाच्या जीवनात अप अँड डाऊन होतच राहतात, मग काय झालं. तर बघू शकता ही माझी शेती प्लस हा शेळ्याचा व्यवसाय आहे आणि इथून माझी ब्लॉगिंग चालू होणार. तर चला ह्या प्रवासाची सुरुवात. तर चला मंडळी, मी आलो इकडे. मला तेवढ्यात पवनचा फोन आला. पवनने सांगितले की आपली विहिरीमध्ये motar टाकायची. तर चला मग मी आलो तिकडे. तर बघू शकता इकडे आहेत पब्लिक पण आहे चांगली. motar टाकायसाठी एकट्याचं काम नाही, तर दोघं तिघं जण लागतात. तर सगळेजण आले. तर बघते तर काय इथं भलताच वेगळा कार्यक्रम झाला आहे. कार्यक्रम असा झाला आहे की ते मोटरचं पाणी खेचायचं ते बुच तुटले, चांगल्याच प्रकारे तुटले आणि हे काय आता टाकणे शक्य नाही. बघू शकता कसं तुटलं आहे बुच. बुच म्हणजे बुचच लागले. हिवाळ्यात गव्हाला पाणी द्यायचं तर वेगळंच झालं. आता हा काय टाकू शकत नाही, हा आपल्याला उद्या टाकायला भेटेल.
खेळ आता उद्या उद्या तुम्हाला खेळ बघायला भेटेल. आमचा खेळ संपलेला आहे, उद्या खेळ बघायला भेटेल.
तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा पार्ट 2 बघायसाठी. चला.